सौभाग्य अनिता कोळेकर त्याचबरोबर संतोष जाधव आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुदर्शन कदम यांच्या प्रचारासाठी म्हणून उपस्थित असणारे आमदार बंटी पाटील साहेब आदरणीय गणपतराव दादा त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे अशोकराव कोळेकर साहेब शैलेश चौगले त्या ठिकाणी खास करून त्या निवडणुकीमध्ये गेले सहभाग घेणारे संजय चौगले असतील अमिताप मुल्ला शकील चिकोडे राजू जुरगावे आणि सगळेच तुम्ही जणू निवडणूक आपलीच आहे असं समजून ज्या पद्धतीनं निवडणुकीचे प्रचार यंत्रणा राबवला आहे तुम्ही सगळेच बंदोब वेळ आपल्याकडं आता होणार राहिलेला आहे आणि या भागामध्ये असणारी ही जी झोपडपट्टी आहे इथले प्रश्न आहेत या संदर्भामध्ये संतोषन आणि कोळेकर साहेबांनी बरेचसे प्रश्न मांडले नगरपालिकेच्या माध्यमातून हे प्रश्न मार्गी लावायचा प्रयत्न यापूर्वी झालेला नाही आणि आता या नवीन लोकांना सुदर्शन कदम सारखा एक चांगला हरवणरी ज्याच्याकडं नगरपालिकेला आणि जयसिंगपूर शहराचा श शहरामोरा बदलण्याची क्षमता आहे गुवत आहे त्यांच्या नेतृत्वाखाली जर का बहुमतांना आपण नगरसेवक निवडून दिले तर निश्चितच चेहरा मोरा बदलू शकतो याची मला खात्री आहे कारण त्यांच्या पाठीमाग बंटी पाटील साहेब मी गणपतराव दादा माधवराव गाडगे अशीच अशी माण माणसं हो। आहोत आणि ते बदल तो बदल होऊ शकतो तो घडवण्यासाठी तुमच्या सगळ्यांचा सहभाग अपेक्षित आहे मी सगळ्यांनी त्याच्यामध्ये आला खरं तर हे एवढ्या समस्या झालेल्या आहेत क आप प्रॉपटी कार्डाचा प्रश्न आहे बाकीचे प्रश्न आहेत पण त्यांच्या आपलं आश्वासनाशिवाय आपल्याला काही मिळालेलं नाही का काय का, का यापूर्वी ते जेव्हा स्वतः राज, आरोग्य राज्यमंत्री होते त्यामुळे कोरोना काळामध्ये आपल्या किती लोकांच्यावर उपचार केलं हेही एकदा त्यांनी सांगावं उलट कसे का काही आमच्याकडे हातात नसताना इथं जयसिंगपूर कॉलेजच्या हॉस्टेलमध्ये जे आपण कोविड सेंटर सुरू केलं दत्त कारखान्यावर दादांनी चालू केलं इथं जयसिंगपूर कॉलेजवर आम्ही साडेसातशे रुग्णांच्यावर उपचार केले त्यातले अकरा रुग्ण असे होते की खाजगी दवाखान्याने नाकारलेले होते जगत नाहीत म्हणून पण त्या अकराच्या अकरा लोकांना जीवदान द्यायचं काम आम्ही त्या काळामध्ये केलेलं आहे के आरोग्य के आरोग्य मंत्र्यांनी त्यावेळी काय केलं का फक्त किट खरेदी करणं आणि बाकीच्या वस्तू खरेदी करणं आणि याच्यात भ्रष्टाचार करण्या व्यतिरिक्त त्यांनी काही केलेलं नाही तेही सगळं आम्ही बाहेर काढणारच आहे परंतु या अशा जेव्हा संधी होती जेव्हा अधिकार होते त्यावेळी जर ते काही करणार नसतील आपल्यासाठी तर आता काहीतरी गोल देत असतील तर त्यातून त्याच्यातून काही निष्पन्न होणार नाही हे समजून घ्या सुदर्शन कदमांना आपण बहुमतानं बहुमत त्यांना बहुमत मिळेल कारण मागच्या वेळी नेतामाणींना आपण निवडून दिलं पण बहुमत नसल्यामुळं बऱ्याचशा मर्यादा पडल्या आता सुदर्शन संदर्भात आयोजित सभा या सभेला उपस्थित महाराष्ट्राचे नेते राजू या तालुक्याचे नेते गणपतराव दादा आमचे उमेदवार सुदर्शन कदम त्याचबरोबर अनिता अशोक कोळेकर आणि तरुण उमेदवार संतोष जाधव आणि जमलेले नागरिक बंधू माता भगिनी आणि तरुण मित्र बराच वेळ आपण वाट बघायला लागला आम्ही सकाळपासून बसून प्रचारात आहे त्यामुळे याला उशीर झाला परंतु आता मागच्या वक्त्यांनी सगळ्यांनी सांगितल्याप्रमाणे अशोकराव हे बोलले की या परिसरातल्या अनेक अडचणी आहेत आणि त्या अडचणी सोडवण्यासाठी कटिबद्धपणे काम करणं ही उद्याच्या काळात काळाची गरज असणार आहे आणि तो शब्द देण्यासाठी आम्ही सगळे इथं आलेलो आहोत उमेदवार या दोन्ही उमेदवार सक्षम आहेत चांगले आहेत आणि अशोकराव म्हणले तसं नऊ वर्ष झालं निवडणुकावर कारण की आता सुप्रीम कोर्टाने जर निर्णय दिला नसता निवडणुका घ्या म्हणून तर आम्ही नगरपालिकेला मतदान करायचं असतो कारण की पाच वर्षानं निवडणुका होत आहेत लोकांना वाटतं की निवडणुका आता पाच वर्षानं आहे आम्ही विधानसभा लोकसभा सगळ्या निवडणुका बघितल्या परंतु नगरपालिकेची होतच नव्हती सुप्रीम कोर्टामुळेच आहे आणि म्हणून आता आपली नागरिक म्हणून आपली जबाबदार आहे की ही अवस्था आज या या भागातली अवस्था आहे ती अवस्था सत्ताधाऱ्यांनी का सुधरली नाही सत्ताधारी मंडळींनी या सगळ्या गोष्टी लक्ष का दिलं नाही याचं उत्तर त्यांच्याकडून मागणं गरजेचं आहे मला तर वाटतं सत्ताधारी मागच्या सत्ताधारी लोकांना जे सत्तेत बसले होते त्यांना मत मागायचा अधिकार आहे असं मला वाटत नाही कारण की या भागाचा विकास अशोकराव तुम्ही जे मुद्दे मांडले की पान लाईटचा विषय संतोष काही मुद्दे या ठिकाणी मांडले हे सगळे मुद्दे सुटलेले नाही आणि म्हणणं सोडवायसाठी म्हणून आम्ही या आघाडीमार्फत तुमच्या समोर त्या ठिकाणी आलेलो आहोत जयसिंगपूरला शाह महाराजांचा वारसा आहे आणि या जयसिंगपूरला पुन्हा चांगला ह्या जयसिंगपूर विकास पॅनलच्या माध्यमातून जे जे उमेदवार उभे केले त्यांची कबशी आणि कपाट अशा पद्धतीला चिन्ह हे तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवून दोन तारखेच्या दिवशी मतदानाच्या ठिकाणी कबशी आणि कपाट जिथं दिसत तिथं बटन दाबवून निवडून द्यायचं आहे आणि खरं म्हणजे आमचे जे नगराध्यक्ष उमेदवार आहेत कदम साहेब ते अत्यंत सामान्य आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करणारे आहेत समाजाची जाण असणारे आहेत आणि ते स्वतः सिंह आहेत त्यामुळं अर्थशास्त्र त्याला चांगल्या पद्धतीनं माहिती होते आणि माहिती आहे त्यामुळे इथं जे काही भ्रष्टाचार होतो आहे तो भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी त्यांना तुम्ही निवडून देणं जी अत्यंत गरजेची गोष्ट आहे त्याचप्रमाणे आमच्या इतर जे काही उमेदवार आहेत तुम्ही चांगल्या पद्धतीने निवडून देण्याच्या दृष्टीने प्रयत्न करायचा आहे तुम्ही तुमच्या वाहनात प्रचार करायचा आहे त्याच प्रमाणात तुमचे बाहेर मित्र मंडळ असतील काही पाहुणे असतील यांना सगळ्यांना सांगून कपाशी आणि कपाट या चिन्ह लक्षात ठेवण्यासाठी तुम्ही सांगा या वाटात तीन तुम कपाशी आहेत पण बाकीच्या वॉर्डामध्ये कपाट पण आहे ते सगळे जण तुम्ही सांगण्याची गरज आहे इथे तीन कपशी आहेत एवढं लक्षात ठेवा आणि तीन कपशीच्या समोर चिन्हा समोरचं बटन दाबून यांना बहुमताना निवडून द्या आणि तुमची सेवा करण्याची संधी द्या आणि आम्ही एकच भय देतो की यांना निवडून दिल्यानंतर ज्येष्ठपूरचा विकास करण्यासाठी मंडळी साहेब असतील राजू शेट्टी साहेब असतील मी असेल अगदी खंबीरपणे यांच्या मागे लावून तुमच्या जेचेपूरच्या गावाचा विकास करण्याचे दृष्टिकोन आम्ही पुढं जाऊ एवढंच जा त्या ठिकाणी बोलतो तर मी थांबतो नमस्कार मी या ठिकाणी स्वागत करतो आज आपल्या जेपूर नगरीमध्ये निळू तालुका महाविकास आघाडी या चॅनलमधून आम्ही सर्वजण इलेक्शन लढत आहोत त्याचं पाठबळ भंडी साहेब माननीय राजू शेट्टी साहेब दा पाटीलय माधुराव साहेब यांचं शक्य असल्याकरणाने आणि आज आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपण जयसिंगपूर शहराचा खरंच एक नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न करून जयसिंगपूर शहरात जे हुकुलशाहीचं सत्ता स्थापन झालेले आहे त्याचा कुठेतरी बदल घडवायचं आहे या या आजच्या या गर्दीवरून तुमच्या म्हणजे सगळ्याची साथ याच्यावरून हे लक्षात येते की जयसिंगपूर नगरपालिकेची सत्ता येणाऱ्या तीन तारखेला खरंच बदलणार आहे आणि खरोखरच सांगतो शिरोड तालुका महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच हे शक्य होणार आहे आणि एक राहूनच गेलं जनसंघर्ष विकास आघाडी जनसंघर्ष आघाडी पण आहे आमच्यासोबत आणि आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित सर्वच मंचावरील इतरही मी मान्यवरांचं स्वागत करतो आणि आमच्या भागातील जे झोपडपट्टीतील प्रश्न आहेत गटारी असतील लाईट असतील लाईटच्या तर मला वाटते खांब गेले तीस वर्षापासून ते बदललेले नाही आहेत मोजकेच खांब आहेत आज खर तर का गरज होती की एक्स्ट्रा एक, एक पन्नास ते साठ खांब त्या झोपडपट्टी भागामध्ये पाहिजे होते लाईट नाही आहे त्या खांबावर पण लाईट नाही गटारीची अस्वच्छता गटात भरून गरच आहे कुठेही स्वच्छता नाही आहे आणि त्याचबरोबर इथं जाती कर, निर्माण करण्याचा प्रयत्न हे यड्रावकर गटाकडून वारंवार करण्यात आलेला आहे मागच्या विधानसभेला असू दे लोकसभेला असू दे हे करूनच त्यांनी यांची राजकीय पोळी भाजून घेतात पण आजची आमची जनता जयशीपूरची इतकी सुज्ञ झालेली आहे की त्यांनी खरो खरोखरच ठरवलेलं आहे की कुठल्याही जाती आम्ही निर्माण इथं होऊन देणार नाही जयसिंगपूर मध्ये पूर्वीपासून चालत आलेलं स्वच्छ आणि प्रामाणिक सर्व जाती धर्मांमधलं प्रेमळ नातं हे टिकवून ठेवायचं आहे आणि पुढे पण भविष्यात त्याच माध्यमातून आपण रा, कुठल्याही राजकीय सामोरे आहे आमचे आदरणीय बंटी पाटील साहेब खरंच या सगळ्या गोष्टीसाठी काळजीपूर्वक इथून पुढच्या काळामध्ये आपल्या आप सर्वांच्या पाठीशी उभे आहेत हे मी आश्वासित करतो आणि आमच्या मंडळाच्या एक इथला मंडळ आहे त्यांचं एक इच्छा होती की बंटी पाटील साहेबांचा आम्ही सत्कार करणार आहे आणि त्यांना मी विनंती करतो की भट्टी पाटील साहेबांना सत्कार करायचा